भारतीय लष्कराने पाकव्याप्त काश्मीरमध्ये शिरून केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचे कोणतेही पुरावे उघड न करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. हे पुरावे जर उघड झाले तर पाकिस्तानी लष्कर अडचणीत तर येऊ शकतेच, पण दुसरीकडे भारताच्या आंतरराष्ट्रीय पातळीवर सुरू असलेल्या मुत्सद्देगिरीला कुठेतरी खीळ बसू शकते आणि ह्याच दोन गोष्टी लक्षात घेऊन हे पुरावे जाहीर न करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. काही दिवसांपूर्वीच the Indian express या वृत्तपत्राला सरकारमधील काही उच्चपदस्थांनी ही माहिती दिली आहे. भारताला युद्धामध्ये रस नाही, परंतु जर युद्ध झालेच तर मात्र भारत शांत बसणार नाही असंही यांनी सांगितले. भारताने सर्जिकल स्ट्राईक केला त्यावर कोणत्याही देशाने आतापर्यंत आक्षेप नोंदवला नाही आहे. त्यामुळे कुठेतरी या सर्जिकल स्ट्राईकला अनेक देशांचा पाठिंबा असल्याचंही यातून दिसून येत आहे. भारता भारतीय लष्कराने देखील सर्जिकल स्ट्राईक करण्यासाठी योग्य वेळ निवडली होती. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेमध्ये कुठेतरी पाकिस्तानने सातत्याने भारताला लक्ष्य केले होते, परंतु संयुक्त राष्ट्राची आमसभा संपल्यानंतर भारताने सर्जिकल स्ट्राईक करून उरी येथील हल्ल्याचा बदला घेतला आहे. देशभरातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.